सांगली कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची 138वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येणार असल्याची माहिती कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या चेअरमन श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे यांनी दिलेली आहे. कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीनं व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. या वर्षीही संस्थेने सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केलेले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमाई ND Patil यांना भूषवले आहेत. तर रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असल्याची माहिती संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum यांनी दिलेली आहे. हा सोहळा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ मार्केट रोड, AB Patil English स्कूलजवळ, इनाम धामणी येथे संपन्न होणार आहे. या जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीने विविध सामाजिक संस्था, व्यक्तींना मदतीचा धनादेश कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती कर्मवीर ट्रस्टचे अध्यक्ष वसंतराव धुळाप्पांना नवले यांनी दिलेली आहे. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यवाहक डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील व संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोक अण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ओके चौगुले नाना, डॉक्टर SB Patil Motke, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंद खाडे, लालासाहेब भाऊसाहेब थोटे व मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम आदी उपस्थित होते.
वीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीने व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेचे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रेष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमयी ND Patil या भूषविणार आहेत. त्या रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum यांनी दिली. एवढंच होतं.
हां, बोला.
हां, कर्मवीर अण्णांची जयंती 22 सप्टेंबर 2025 रोजी आहे आणि तो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात घ्यायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील हे प्रमुख वक्ते आणि पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्या सरोजमयी ND Patil या अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. या या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि हा कार्यक्रम 22 सप्टेंबरला 2025 रोजी 3 वाजता दुपारी ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, दामणी रस्ता, market yard, market road, EB Patil English स्कूलजवळ येथे आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी.